नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जळगाव महानगरपालिकामध्ये भरती निघालेली आहे त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या. भरतीचे असे नवनवीन व्हिडिओ रोजच्या रोज येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. तर मित्रांनो नमस्कार. जळगाव महानगरपालिका भरती 2024 या महानगरपालिका अंतर्गत विविध पदाची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये कोणतीही परीक्षा नसून थेट निवड त्या ठिकाणी केली जाणार आहे. ही भरती नेमकी कोणत्या महानगरपालिका अंतर्गत झालेली आहे, या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख, पदाचे नाव, पदसंख्या असेल, नोकरी कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला करावी लागणार आहे आणि यासाठी वयोमर्यादा काय असेल, पगार किती रुपये मिळणार आहे आणि अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे, अर्ज पाठवण्याचा पत्ता आणि या भरती संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर भरतीचा विभाग आहे जळगाव शहर महानगरपालिका या अंतर्गत ही भरती होत आहे. पदाचे नाव आहे स्टाफ नर्स पुरुष, स्टाफ नर्स महिला, MPW या पदासाठी जळगाव महानगरपालिका शहर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. पदसंख्या वरील स्टाफ नर्स, स्टाफ नर्स महिला, MPW या पदासाठी एकूण 45 रिक्त जागा भरण्यात येत आहे. वयोमर्यादा वरील पदासाठी अर्ज करू इच्छित असलेले उमेदवार 18 वर्ष किमान व कमाल आणि खुल्या प्रवर्गातील प्रवर्गासाठी 38 वर्ष, या मागासवर्गीय यांच्यासाठी 43 वर्ष वयोमर्यादा आणि जास्तीत जास्त राहणार आहे. तर बघा, तुम्ही जर खुल्या प्रवर्गात असेल तर तुम्ही कमीत कमी 18 वर्षाचे पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष हे लास्ट एज लिमिट आहे आणि मागासवर्गीयांसाठी 43 ही वयोमर्यादा असणार आहे. आणि पगार किती असणार आहे? दरमहा तुम्हाला स्टाफ नर्स यासाठी 20,000 रुपये आणि MPW यांच्यासाठी 18,000 रुपये एवढा पगार असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही वरील पदासाठी अर्ज करू इच्छित असलेल्या उमेदवारांना शेवटच्या तारखेच्या अगोदर ऑफलाईन पद्धतीने संबंधित पत्त्यावर अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला इथे ऑनलाईन नाही तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याचा पत्ता वैद्यकीय आरोग्य अधिकारी तथा प्रमुख वैद्यकीय अधिकारी, सौ छत्रपती शाहू महाराज Hospital, Shahunagar जवळ, जळगाव 425001 या पत्त्यावरती अर्ज पाठवायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? तर वरील पदासाठी तुम्ही पात्र असाल, इच्छुक असाल तर या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 ऑगस्ट 2024 ही आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि नोकरीचे ठिकाण आहे जळगाव, महाराष्ट्र. महाराष्ट्रात जळगाव जे आहे तिथे तुम्हाला ही नोकरी असणार आहे. अर्ज पद्धत ही ऑफलाईन आहे, लक्षात ठेवा. आणि 20 तारीख ही लास्ट तारीख आहे. आज आहे 11 तारीख, तर 20 तारखेच्या आत तुम्हाला पोहोचेल अशा पद्धतीने पोस्ट करायची आहे. किंवा तुम्ही जळगावमध्येच असाल तर बाय हँड पण देऊ शकतात. वरील प्रक्रिया ही वरील पदासाठी अर्ज करू इच्छित असलेल्या उमेदवारांना भरती प्रक्रियामधून जात असताना इंटरव्ह्यू या ठिकाणी द्यावा लागणार आहे. इथं कुठलीही लेखी परीक्षा नाही राहणार, तर फक्त इंटरव्ह्यूद्वारे तुमचं तिथे सिलेक्शन होऊन जाणार आहे. ही होती जळगाव शहर महानगरपालिका अंतर्गत होत असलेल्या 45 रिक्त पदांसाठीची भरती. म्हणजे एकूण 45 पदे इथे भरली जाणार आहे. आणि या भरतीमध्ये स्टाफ नर्स पुरुष, स्टाफ नर्स महिला पदासाठीची ही भरती होती. आणि यामध्ये 12वी सायन्स असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहे. म्हणजे तुमचं 12वी सायन्स असेल तरच तुम्ही इथे अर्ज करू शकता. वरील माहितीसाठी उमेदवारांनी मूळ PDFची जाहिरात बघायची. तर बघू आपण मूळ PDFची जाहिरात. तर बघा, ही अशा प्रकारे जाहिरात आहे. महानगरपालिका एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, 15वा वित्त आयोग, राष्ट्रीय आरोग्य अभियान NUHM अंतर्गत 15वा वित्त आयोग, जळगाव शहर महानगरपालिका जळगाव अंतर्गत खालील पदे करार पद्धतीवर तात्पुरत्या स्वरूपात भरायचे आहे. तर पदाचे नाव आहे स्टाफ नर्स मेल. यासाठी 3 पदे आहेत आणि मानधन भेटणार आहे 20,000 रुपये पर मंथ. किमान शैक्षणिक पात्रता इथे तुमचं 12वी सायन्स, GNM झालेलं पाहिजे, BA किंवा BSc nursing. वयोमर्यादा ओपनसाठी 38 आणि रिझर्व कॅन्डिडेटसाठी 43 ही वयोमर्यादा असणार आहे. स्टाफ नर्स फिमेलसाठी एकूण 18 पदे इथे भरली जाणार आहे. त्यांना पण मानधन 20,000 रुपये पर मंथ एवढं भेटणार आहे. शैक्षणिक पात्रता 12वी सायन्स, GNM किंवा BSc nursing झालेलं पाहिजे. आणि ओपन कॅन्डिडेटसाठी 38 एज लिमिट आहे आणि रिझर्व कॅन्डिडेटसाठी 43.
MPW male यांसाठी 24 जागा आहेत आणि यांना एकत्रित मानधन 18,000 पर मंथ एवढे मिळणार आहे. त्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता 12वी science plus paramedical basic training course of sanitary inspector course हा झालेला असेल तरच तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि यासाठी पण एज लिमिट सेम आहे, ओपनसाठी 38 आणि रिझर्व कॅन्डिडेटसाठी 43. आता बघा, स्टाफ नर्स GNM मेलसाठी इथे कॅटेगरी वाईज भरती होणार आहे. SCचा एक पाहिजे, एक व्हॅकन्सी आहे, VJसाठी एक आहे आणि ओपन कॅन्डिडेटसाठी एक, अशा तीन जागा इथे भरली जाणार आहेत. तसंच स्टाफ नर्ससाठी SC कॅन्डिडेटसाठी एक जागा आहे, ST कॅन्डिडेटसाठी दोन आहे, जनरलसाठी एक आहे आणि फिमेलसाठी पण एक आहे. VGB NTBसाठी एक जागा आहे, जनरलसाठी एक, फिमेल म्हणजे फिमेलसाठीच जागा भरल्या जाणार आहे. ह्या म्हणजे फिमेल कोट्यातून फक्त एक, दोन, तीन, चार, पाच अशा फिमेल कोट्यातून भरल्या जाणार आहे जागा. जनरल कोट्यातून 11 भरल्या जाणार आहेत आणि टोटल व्हॅकन्सी ह्या 18 आहेत आणि एक्स सर्व्हिसमॅनच्या दोन जागा आहे. MPW मेलसाठी SCसाठी दोन आहे. यामध्ये जनरल म्हणजे एकूण इथं 24 जागा भरल्या जाणार आहे MPWसाठी, तर त्यात जनरलच्या सहा आहेत, फिमेलच्या दोन आहे, एक्स सर्व्हिसमॅनची जागा नाही आहे आणि पार्ट टाईम एम्प्लॉईसाठी पण नाही आहे. म्हणजे एकूण जनरलसाठी इथं 12 जागा आहेत. जनरल कॅटेगरीमध्ये जे येतात त्यांच्यासाठी 12 आहेत. फिमेलसाठी 30% जे तुम्हाला आरक्षण असतं, तर त्याच्यात तुम्हाला आठ जागा भरल्या जाणार आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी दोन आहेत आणि पार्ट टाईम एम्प्लॉईसाठी दोन जागा आहेत MPW या पदासाठी. अटी व शर्ती. वर नमूद पदासाठी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 12/8/2024 ते 20/8/2024 रोजी शासकीय सुट्टीचे दिवस सोडून सकाळी 11 ते सायंकाळी 3 या कालावधीपर्यंत विहित नमुन्यातील अर्ज जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे आवश्यक शैक्षणिक अर्हतेचे अतिरिक्त शैक्षणिक अर्हता, अनुभवाचे कागदपत्र, बाय हँड किंवा पोस्ट, स्पीड पोस्ट, कुरिअर, बंद लिफाफ्यात टाकून वैद्यकीय आरोग्य अधिकारी तथा प्रमुख वैद्यकीय अधिकारी, सो छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल, शाहूनगर, जळगाव, पिनकोड पण टाकायचा आहे, 425001 असे सादर करावेत. पोस्टाने अथवा कुरिअरने दिरंगाई झाल्यास त्यास सदर कार्यालय जबाबदार राहणार नाही. म्हणजे जर पोस्टाने जाण्यास तुम्हाला वेळ झाला एखाद्या वेळेस तर त्यामध्ये ते कार्यालय काही जबाबदार राहणार नाही. पदासमोर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागा. जसा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला, तुमच्याकडे पात्रता असेल तर तुम्ही हा चान्स सोडू नका. जर तुम्हाला नोकरी करण्याची जळगावला इच्छा असेल तर नक्कीच लवकरात लवकर हा अर्ज करा. पदासमोर नमूद मानधन हे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते देय राहणार नाही. म्हणजे हे मानधन तुम्हाला जे भेटतंय तेवढंच तुम्हाला मानधन भेटेल, वेगळा प्रवास भत्ता किंवा राहण्याचा भत्ता असं काही भेटणार नाही. अर्ज बाय हँड किंवा पोस्टाने करायचे आहे. 20 तारखेच्या आत ते पाठवायचे आहे. वयोमर्यादा तर तुम्हाला सांगितली मी, जनरलसाठी 38 आहे आणि 43 हे बॅकवर्ड्स कॅन्डिडेटसाठी, रिझर्व कॅन्डिडेटसाठी आहे. तर बघा, आणि इथे जे आहे ना, स्टाफ नर्स पुरुष, स्टाफ नर्स महिला व MPW या पदाकरिता खालीलप्रमाणे गुणांकन पद्धतीने निवड प्रक्रिया असणार आहे. म्हणजे तुमची जी मुलाखत होणार आहे त्यामध्ये नेमकं काय कसं मार्क्सचे त्यांनी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. तर पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील गुण अंतिम वर्षाच्या गुणवत्ता आधारे, म्हणजे तुमचे जे मार्क्स आहे ते तुमचं जे हे लागणार मेरिट हे मार्क्सवर लागणार आहे. मिळालेला एकूण गुणांच्या टक्केवारीचे 50 प्रमाणे प्रपोर्शन काढावे. आणि म्हणजे एखाद्याचं ग्रेडमध्ये असतं ना, तर ते टक्केवारीत काढून टाकायचे आहे. अधिकतम गुण 50 असे. पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास संबंधित विषयामध्येच अधिकची शैक्षणिक अर्हता असल्यास विचारात घेण्यात येणार आहे. अधिकतम 20 गुण द्यावेत. मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीप्रमाणे प्रपोर्शन काढावे. उदाहरणार्थ एक स्टाफ नर्स पदाची आवश्यक शैक्षणिक अर्हतासाठी 20 गुण. संबंधित पदवी निगडीत अनुभव पूर्ण करून व्यतिरिक्त BSc nursing ही शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेल्या उमेदवाराने अर्ज केला असल्यास उमेदवारास BSc nursing अंतिम वर्षात 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 20% प्रमाणे proportion 60 by 20 100 divided by 100 is equal to 12.
असे मूल्यांकन होईल. म्हणजे एकूण 20 मार्क गुन्स ते धरले जाणार आहे. आणि संबंधित पदवीशी निगडीत अनुभव जर असेल तर ते 30 गुण असे धरले जाणार आहे. तर असे सर्व इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेले आहे. याचे स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या आणि व्यवस्थित सर्व काळजीपूर्वक वाचून मग इथे तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपयाचा DD काढायचा आहे. मागासवर्गीयांसाठी 350 रुपयाचा DD काढायचा आहे राष्ट्रीयकृत बँकेचा आणि तो अर्जासोबत जोडून पाठवून द्यायचा आहे. हा इथं ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, याची पण स्क्रीनशॉट काढून घ्या. या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. हे सेकंड नंबरचं पेज, हे थर्ड नंबरचं पेज आणि नंतर हे प्रतिज्ञापत्र, हे पण जोडायचं आहे. तुम्हाला सर्वांना अर्ज करण्याची पद्धत लक्षात आली असेल, तरी पण परत एकदा शांततेत पूर्ण व्हिडिओ डबल बघा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व माहिती याच्यात दिलेली आहे आणि तुम्हीसुद्धा ही जाहिरात व्यवस्थित प्रिंट काढा स्क्रीनशॉट घेऊन आणि परत एकदा शांततेत वाचून घ्या आणि मग अर्ज करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.